नमस्कार मंडळी, आता कोणाकोणाला कारलं खायला आवडत नाही मला पटकन सांगा बरं कमेंट करून. कारल्यामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये औषधी गुणधर्म असतात, पण कारलं कडू असल्यामुळे बरेच जण कारलं खायला नको म्हणतात. त्यातली त्यात तर मुलं तर अजिबात कारलं खात नाही. पण आजची आपली ही रेसिपी बघितल्यानंतर मोठेच काय पण मुलं देखील आवडीने कारलं मागून मागून खातील हे मात्र नक्की. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ना मस्त अशी तीन ते चार ताजी ताजी कारली घेतलेली आहेत. हे बघा, आता वजनी म्हणाल तर ही साधारण ना पाव किलो कारली मी इथं घेतलेली आहे. आता हे कारलं मी स्वच्छ धुवून घेतलंय. तर सर्वात अगोदर आपण काय करूया, या कारल्यामधल्या ना बिया काढून टाकूया. तर अगोदर आपण काय करूया, कारल्याचा हा देठ कट करूया आणि हे टोकही कट करायचंय. त्यानंतर कारला आपल्याला मधोमध असं दोन भागामध्ये चिरून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, आता बिया आपण यामधल्या काढून टाकूया. तर इथे मी ना चमच्याच्या साहाय्याने बिया काढून टाकते, अगदी आरामात निघतात. हे बघा अशा पद्धतीने. चला, इथे आपल्या सगळ्या कारल्यामधल्या बिया काढून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता काय करूया, ही कारली ना किसून घेऊया. त्यासाठी इथं मी काय करतेय, छोट्या किसणीचा वापर करतेय. म्हणजे काय होईल, आपली ही कारली ना मस्त अशी बारीक किसली जातील. याला छान अशी किसून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय कारलं मी मस्त असं बारीक किसून घेतलेलं आहे. हे बघा, आता काय करूया, यामध्ये ना आपण अर्धा चमचा मीठ घालूया. हे मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचंय. मीठ आपलं चांगलं मिक्स करून झाल्यानंतर हे कारलं ना दहा मिनिटं आपण मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. आता गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा तेल. त्यानंतर छोटी अर्धी वाटी शेंगदाणे यामध्ये घालायचे. हे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेऊया.
शेंगदाणे आपले थोडेसे भाजत आले की यामध्ये ना तीन ते चार हिरव्या मिरच्या घालूया. सोबतच दहा ते बारा लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. आता यामध्ये घातलेला लसूण आणि मिरची आपल्याला डाग पडेपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. बघा इथे आपले लसूण, मिरची, शेंगदाणे चांगले खरपूस भाजून झालेले आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य थंड झालं की खलबत्त्यामधून ना याला जाडसर असं कुटून घेऊया. चला इथे आपलं सर्व साहित्य छान असं जाडसर कुटून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. चला इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं कारलं देखील छान असं मुरलेलं आहे. हे बघा याला ना पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी ना आपल्याला घट्ट असं पिळून काढायचं आहे. असं केल्यामुळे काय होईल ना, कारल्यामधला कडूपणा बराचसा कमी होईल. बघा छान असं घट्ट पिळून काढायचं हे पाणी. तर इथे मी ना कारलेला सुटलेलं सगळं पाणी घट्ट असं पिळून काढलेलं आहे. हे बघा छान असं कोरडं झालेलं आहे हे कारलं. आपण आता हे कारलं ना परतून घेऊयात. त्यासाठी हे कारलं मी ना तव्यामध्ये घालतीये. आता मीडियम फ्लेमवरती हे कारलं ना आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. असं कारलं परतल्यामुळे काय होईल ना, राहिल्या सायलेला जो काही कडवटपणा आहे तो सुद्धा कमी होईल. तर मंडळी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, एक रेसिपी तयार करण्यासाठी ना खूपच मेहनत लागते, त्यामुळे रेसिपी आवडल्यास लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर इथे हे कारलं मी चांगलं परतून घेतलेलं आहे. हे बघा छान असं कोरडं झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर तव्यामध्ये आपल्याला पुन्हा एक ते दीड चमचा तेल घालायचंय. अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे.
चला इथे आपला कांदा चांगला परतून झाला की यामध्ये घालूया एक बारीक चिरलेला टोमॅटो. हा टोमॅटो आपल्याला चांगला मौसूद परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये घालूया परतलेलं कारलं. पुन्हा आपल्याला हे कारलं ना एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो सोबत हे कारलं मी छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपण मगाशी कुटलेलं सर्व साहित्य घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण काळा मसाला घालूया, पाव चमचा हळद, सोबतच चवीपुरतं मीठही घालायचंय. सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये ना आपल्याला छोटी अर्धी वाटी पाणी घालायचंय, म्हणजे आपलं कारलं छान असं मौसूद शिजेल. छान मिक्स करून घेऊया. आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती हे कारलं ना छान असं मौसूद आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साधारण तीन ते चार मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. हे एकदा आपण तळापासून हलवून घेऊया. तर इथे बघू शकताय तुम्ही कारलं छान असं मौसूद शिजलेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये ना आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. त्यानंतर वरनं थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपली चटपटीत अशी अजिबात कडू न लागणारी कारल्याची भुर्जी बनून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भुर्जी काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.